तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. फळ आंबा चंदन केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणून गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नमस्कार. यावर्षी खारघरच्या मोरयाचं हे विसावं वर्ष अत्यंत सुंदर असं या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाचं आयोजन यावर्षी केलेलं होतं. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या स्पर्धा, विशेषतः आमच्या आगमनाच्या वेळचं एक नृत्य की जे जवळपास छत्तीस लाख व्ह्युअर्सनी पाहिलेलं आहे इंस्टाग्रामवर. याशिवाय या ठिकाणी आम्ही गणपतीच्या किंवा गणेशोत्सवाच्या निमित्तानं या विभागामध्ये विशेषतः खारघरमध्ये वृक्षारोपण म्हणा, रस्त्यांच्या बाबतीत बोला किंवा आमच्याकडे इथं आम्ही स्वच्छता अभियान राबवतो, त्याचबरोबर आमच्या काही समस्या आहेत, विशेषतः पाण्याच्या समस्या असतील, इतर काही समस्या समस्या असतील, त्याही सोडवण्याच्या दृष्टीनं आम्ही पत्रव्यवहार केलेला होता. त्या दृष्टीनं आम्हाला गणपतीनं चांगल्या पद्धतीने यश दिलं आणि या विभागामधले सर्व पालक, सर्व नागरिक यांनी सुद्धा यावर्षी गणपतीच्या या सर्व कार्यक्रमामध्ये विशेषतः सर्वांनी आता अकरा वाजलेले आहेत तरी सुद्धा अगदी उत्साहामध्ये इथे थांबून सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मंडळाच्या वतीनं मी सर्व नागरिकांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
सर्व गणेश भक्तांना आणि नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना खास करून आमच्या मंडळाच्या तरुण कार्यकर्त्यांचं खास अभिनंदन करेन. त्यांनी हा उत्तम डोलाघाट त्यांच्या खांद्यावर आम्ही ही सर्व जबाबदारी सोपवली आणि त्यांनी उत्तमरित्या पार पाडले, त्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक. आणि उद्याचा जो आमचा बाप्पाच्या निरोपाचा कार्यक्रम आहे त्यासाठी सुद्धा आमची तरुण मंडळी सर्व सज्ज झालेली आहे. आणि मी सर्व गणेश भक्तांना आणि मंडळांना विनंती करेन की बाप्पाला निरोप देताना एक शिस्तीत आणि शांततेत द्या आणि आपलं कल्याण करून घ्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
म्हणून या ठिकाणी मी माझे दोन शब्द व्यक्त करतो. यावर्षी आम्ही सोन्याची जेजुरी उभारली होती. खारघरमध्ये आम्हाला खूप मोठा रिस्पॉन्स मिळालेला आहे, प्रतिसाद मिळालेला आहे. यावर्षी सर्व रहिवाशांनी आम्हाला अतिशय सक्रिय असा आश्रय दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे जे बाल गोपाळ आहे, यावर्षी रेकॉर्ड ब्रेक अशा स्पर्धा झालेल्या आहे. यावर्षी जवळजवळ दीडशे ते दोनशे विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतला होता. यावर्षी आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं. त्यामध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्यात क्ले मेकिंग आणि मोदक मेकिंग सुद्धा मुलांच्या सहकार्याने आणि आमच्या मोर्याच्या सहकार्याने यशस्वी कार्यक्रम झालेला आहे. पुढच्या वर्षी यापेक्षा अधिक असा कार्यक्रम आम्ही घेऊ. पुढच्या वर्षी आम्ही डान्सिंग, सिंगिंग आणि वेशभूषा असे वेगवेगळे कार्यक्रम सेक्टरमध्ये मुलांसाठी घेणार आहे आणि त्यांच्या कलागुणाला वाव देणार आहे. धन्यवाद.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. गेली वीस वर्ष, दोन हजार पाचला या मंडळाची स्थापना झाली. गेली वीस वर्ष मंडळ वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवतं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मंडळाने दोन हजार पाच पासून जे आज हे आपलं गार्डन आहे बाजूचं, दोन हजार सात पासून त्या मैदानाचं डेव्हलपमेंट अक्षरशः तिथे डोक्यावरील झाडं होती आणि म्हणजे जाणाऱ्यांना पण एवढी भीती वाटत होती. दोन हजार सातला सिडकोच्या सहकार्यामधून आपण ते गार्डन डेव्हलपमेंट करून घेतलं. त्याच्यानंतर आज या मैदानामध्ये आपण उभं आहे, हे मैदान पण काही लोक हस्तगत करायचा प्रयत्न करत होते आणि हे मैदान मुलांच्या खेळासाठी आपण ती त्यांची हे हाणून पाडलेलं आहे मंडळाने, कारण या मैदानासाठी मंडळाचं मोठं योगदान आहे. कारण मन हे अक्षरशः म्हणजे समोरचं एक स्कूल आहे, ते शाळेसाठी हे जागा करण्याचं आपलं दुसरे प्रत्येक सेक्टरला एक मैदान आहे आणि एक गार्डन आहे. तर आपण सिडकोच्या माध्यमातून आता आपण गेले एक वर्ष झालं त्या मैदानाची देखभाल स्वतः मी आणि आपले काही कार्यकर्ते स्वतः जातीने लक्ष घालून स्वच्छ झाडांची छाटणी असेल किंवा इथे वेगवेगळे गैरप्रकार चालायचे, हे सगळे वर्षभरामध्ये पूर्णतः स्टॉप केलंय, कारण जेणेकरून आपल्या रहिवाशांना आणि खेळणाऱ्या मुलांना कोणताही त्रास होऊ नये. तरी काही नागरिक अजूनही मधून मधून, कारण हे मैदान खेळाचं मैदान आहे, याच्यामध्ये कोणी कृपया कोणी कुत्री वगैरे घेऊन येऊ नये, कारण हे खेळाचं मैदान आहे, ते, ते अस्वच्छ होत आहे. कृपया याचा सगळ्यांनी संदेश घ्यावा. सगळ्यात महत्त्वाचं, मंडळाने दोन हजार सात पासून त्यावेळेचे सागर नाईक महापौर, नवी मुंबईचे नाव महापौर सागर नाईक, संजीव नाईक यांच्या माध्यमातून बावन्न नंबर, त्रेपन्न नंबर, चौपन्न नंबर, पंचावन्न नंबर हे सतत पाठपुरावा करून आपण या बसच्या फेऱ्या वाढवल्यात. कारण त्यावेळेला इथे वाहतूक व्यवस्थेचा खूप मोठा प्रश्न होता आणि रस्त्याची तर एवढी दुरवस्था होती तर खड्ड्याशिवाय दुसरा काय पर्यायच नव्हता, कारण सिंगल गाडी पण पास होत नव्हती. तर सतत पाठपुरावा करून सिडकोच्या माध्यमातून आपण रस्त्यांची पण डागडुजी करून घेतली. पाण्याचा प्रश्न अजूनही बिकट आहे, कारण आपल्याला तरी सध्या अजून तीन वर्ष पाण्याचा प्रश्न मिटणार नाहीये, कारण ह्या ज्या आपल्याला पाईपलाईन येतात ते कमी व्यासाच्या आहेत. जोपर्यंत त्याला मोठ्या व्यासाच्या पाईपलाईन होत नाहीत तोपर्यंत आपल्याला तीन वर्ष पाणी सांभाळूनच वापरावं लागणार आहे. जास्तीत जास्त पाण्याचा जपून वापर करा, जेणेकरून आपल्याला पण सहकार्य महानगरपालिकेला करावं लागेल. नवीनच अस्तित्वात आली महानगर नगरपालिका ही, आता त्यांच्याकडे स्टाफ अपुरा आहे, आपल्याला पण त्यांचा त्यांना पण सांभाळून घ्यावं लागेल. आणि ह्या कार्य आपल्या का गणेशोत्सवाच्या काळामध्ये पोलीस डिपार्टमेंट, महानगर पालिका डिपार्टमेंट, अग्निशामक बल आणि मला आवर्जून उल्लेख करावा लागतो की स्थानिक रहिवाशांनी जे बाप्पाच्या चरणी जे भरभरून प्रतिसाद दिला, देणग्यांचा वर्षाव केला, त्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो. आणि सर्व आमचे कार्यकर्ते जे आज जवळजवळ तीन महिन्यापासून राबतायत, तीन महिन्यापासून वर्गणी डोर टू डोर जाऊन गोळा करतायत आणि प्रत्येकाने दुकानदारांना पण जाऊन वर्गणीसाठी आवाहन केलं, सर्वांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व रहिवासी, दुकानदार आणि सर्व आमचे हितचिंतक यांचा पुनश्च आभार मानतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हर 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 हर.